भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गुहागरमध्ये जाखडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शृंगारतळी येथील पालपेणे फाटा रोडवरील भवानी सभागृहात जाखडी नृत्यकलेचा महोत्सव रंगला होता. तालुक्यातील विविध गावात गावातून जाखडी नृत्य कला सादर करण्यासाठी तरुणांसह वयोवृद्ध व्यक्तींचा सहभाग ठरला लक्षणीय. पारंपरिक पद्धतीचे वाद्य आणि वेशभूषा साकारत तालबद्ध पद्धतीने जाखडी नृत्य करणाऱ्या संघांना गुहागरवासियांकडून जोरदार प्रतिसाद मिळाला. या महोत्सवामध्ये गुहागर तालुक्यातील एकूण नऊ मंडळांनी सहभाग नोंदवला होता. महालक्ष्मी नृत्यकला पथक शीर, चंडिकादेवी जाखडी नृत्य पथक मळण कुंभारवाडी, सहकारी मित्रमंडळ पालशेत निवोशी बेलेवाडी, श्री हनुमान जाखडी नाच मंडळ कौतलुक उमे उमदेवाडी, श्री सोनसाई हितवर्धक नाच मंडळ कौंडर कालसुल तांबेवाडी, उत्कृष्ट मंडळ वेळम गुरववाडी, श्री गजानन जाखडी नाच मंडळ तवसाळ, कलमेश्वर जाखडी नाच मंडळ जाणवळे, श्री गजानन प्रासादिक भजन मंडळ खोडदे गणेशवाडी या मंडळांनी आपली कला सादर केली व जाखडी महोत्सवात रंगत आणली. लोप पावत चाललेली जाखडी नृत्य कला जोपासण्यासाठी तरुणाई सरसावली होती. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.